तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग 14. I got married, so तुझी नवीन सरप्राईज तुझी वहिनी आहे, विक्रांत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून विराज एवढ्या जोरदार काय म्हणून ओरडला की एअरपोर्ट वर असणारे CRPFचे जवान त्यांच्या दिशेला धावले. आता पुढे. विराजच्या त्या मोठ्या आवाजाने जवळजवळ आलेल्या CRPFच्या जवानांकडे पाहून विक्रांतने डोळे फिरवले आणि मग आपल्या लहान बंधुराजांकडे पाहिलं. त्या CRPFच्या गार्डसोबतच आजूबाजूची लोकही त्या दोघांकडे पाहत होती. अचानक या माणसाला ओरडायला काय झालं अशा अर्थाने. सॉरी, चेहऱ्यावर वेडवाकडं स्मित आणि दोन्ही हात जोडून विराज त्या गार्ड्सला म्हणाला. पण ते अजूनही त्याच्याकडे नजर रोखून पाहत होते. तो ओरडलाच एवढ्या मोठ्या प्रकारे होता. Sorry, it was just a loud reaction, म्हणत त्याने विक्रांतकडे पाहत त्याला मिठी मारली. म्हणजे सगळं नॉर्मल आहे हे दाखवायचा प्रयत्न. तसं त्या दोघांनाही एक लूक देत ते माघारी वळले. भाई, are you kidding? विक्रांतपासून बाजूला होत त्याने पुन्हा एकदा विचारलं. No, not at all, Vikrant अगदी गंभीर हावभावामध्ये उत्तर देत होता. कधीच मुलींच्या नादी न लागणारा, आपल्या अवतीभोवतीही त्यांना त्या अर्थाने न भटकू देणारा त्याचा भाई त्याने चक्क लग्न केलंय सांगत होता तर विश्वास बसला नाही विराजचा. साहजिक होतं. तो कॉलेजमध्ये असतानापासून तर बिझनेस सांभाळायला सुरुवात केली होती त्याने. त्यानंतर ही कितीतरी मुली येऊन भटकून गेल्या, पण त्याच्या भावाने कुणालाच घास टाकली नाही. Shall we move now, की बाकी प्रश्नही इथेच विचारणार आहेस? विराज पुतळ्यासारखा उभा होता म्हणून विक्रांतने विचारलं. येस येस सर, निघूया आता, तर घाई झाली आहे मला घरी जायची. विराजचं लगेच लक्षात घेता विक्रांतने येताना दोन गाड्या आणलेल्या. दोन्ही ड्रायव्हरला त्याने विराजचं सामान त्या गाड्यांमध्ये टाकायला लावलं. You both come with that car, म्हणत त्याने दुसऱ्या कारची चावी घेतली आणि तो ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. विराजही त्याच्या बाजूला येऊन बसला. सीट बेल्ट लावून त्याने गाडी सुरू केली. भाई, मला तर अजूनही विश्वास बसत नाहीये की तू तानियासोबत लग्न केलं. म्हणजे फायनली आबासाहेबांचं ऐकलं तू, मनवलं त्यांनी तुला, विराज सीटवर मागे रेलून बसत म्हणाला. विक्रांतने दिलेल्या धक्क्यातून सावरल्यावर त्याच्या डोक्यात तानियाचंच नाव आलं. अर्थात तेच येणार होतं. आबासाहेबांनी मिस्टर राजपूतांना वचन दिलं होतं हे विराजला माहिती होतं. विक्रांतने हे लग्न केलं म्हणजे आबासाहेबांनी त्याला मनवलं असणार, तयार केलं असणार तानियासोबत लग्न करायला, असंच वाटलं विराजला. No no, you are doing mistake, it's not Tania. आता हा दुसरा धक्का होता विराजसाठी. अजून तिसरा बसायचा बाकी होता. Now you must be joking भाई, तानिया नाही तर आणखी कोण? No Viraj, it's not Tania. ती मला कधीच आवडली नव्हती. You know that very well, right? हो, पण तरीही. तानियाचा उल्लेख करताना फारच कडवट भाव होते विक्रांतच्या चेहऱ्यावर. I know तुला ती कधीच आवडली नव्हती. ऑनेस्टली मला सुद्धा क्रॅकच वाटायची ती. आजी साहेबांना पण अजिबात पसंत नव्हती. एकतर फक्त आबासाहेब अडकले होते त्या राजपूताच्या शब्दावर. Yeah, she is really psycho. विक्रांतने तर तिला चक्क वेडी म्हणून घोषित करून टाकलं. हो, पण मग तानिया नाही तर कुणाशी लग्न केलंस तू? अशी कोण मुलगी आहे जिच्याशी लग्न करायसाठी आपला भाऊ तयार झाला? उत्तर ऐकायला विराज अतिशय उतावीळ होता.
जिच्यावर माझं प्रेम होतं, आहे आणि असेल. विक्रांतचं त्याच्याकडे पाहत हसून उत्तर. ओ गॉड भाई, तू नक्की माझाच भाई आहेस ना, की त्याचा क्लोन घालून कोणी दुसरा कोणी व्यक्ती येऊन बसला इथे? चक्क लव्ह मॅरेज केलंस तू? प्रेम, लग्न हे शब्द तुझ्या तोंडून खरंच ऐकतोय मी? ओ गॉड, मी स्वप्नात तर नाहीये ना? विराजची हातवारे करून बडबड सुरू होती. विक्रांतने एकवार त्याच्याकडे पाहिलं आणि गालात हसला. त्याची हीच तर बडबड मागच्या 2 वर्षांमध्ये त्याने मिस केलेली. आता कुठे त्याला स्वतःच्या आयुष्यात जिवंतपणा वाटायला लागला. तुला आठवतं ना भाई, तुझ्या कॉलेजमध्ये ज्या मित्रांची गर्लफ्रेंड असायची त्यांच्यावर किती चिडचिड करायचा तू, आणि आता स्वतः. But yes, I am so happy for you. Finally प्रेमावर विश्वास बसला तुझा. कुछ रंग प्यार के ऐसे भी म्हणत त्याने सीट बेल्ट काढून बसल्या जागेवरूनच विक्रांतला पुन्हा मिठी मारली. विक्रांतने त्याच्याकडे पाहत स्माईल केलं. किती जीव होता विराजचा आपल्या भावामध्ये. बरं, माझ्या वहिनीचं नाव काय आहे आणि तिचा फोटो पण दाखव ना मला. Who is the luckiest girl? तिचं नाव पावनी आहे आणि फोटोची गरज नाही, आता स्वतःच बघशील की तिला. हो, ते पण आहेच म्हणा. बाय the way, कुठली आहे माझी वहिनी? इथली, या शहरातली या और कहीं पे मोहब्बत का सिलसिला शुरू हुआ है ये? विराजने डोळे मिचकावत विक्रांतला विचारलं. कोणीच नाहीये तिचं Viraj, she is orphan. Vikrant gear change करत विराजकडे पाहत म्हणाला. विक्रांतने तसं म्हणताच विराजचा हसता खेळता चेहरा जरा गंभीर झाला. त्याला तो आणि पावनी एका समांतर रेषेवर उभे असल्याचं जाणवलं. तिच्याकडेही आईवडील नव्हते आणि त्याच्याकडेही. दोन हृदयांमध्ये असलेली समान वेदना त्या दोन व्यक्तींमधले ऋणानुबंध अधिकच घट्ट करते. या नात्याचंही असंच भविष्य असणार होतं. You mean वहिनीचे आई वडील? ते ती लहान असतानाच एका ऍक्सिडेंटमध्ये गेले. नंतर अनाथ आश्रमात वाढली ती. आपली कंपनी भरघोस चॅरिटी करायची त्या कंपनीला, त्या ऑर्फनेजला. अशाच एका चॅरिटी फंक्शनमधून माझी आणि तिची ओळख झाली वर्षभरापूर्वी आणि ती ओळख हळूहळू प्रेमात बदलली आणि मग शेवटी आम्ही लग्न केलं, कुठलाही गाजावाजा न करता. आजीसाहेब आणि आबासाहेबांना सुद्धा माहिती नव्हतं. आबासाहेबांनी सहजासहजी एक्सेप्ट केलं नसतं म्हणून मग त्यांना न सांगताच परस्पर लग्न केलं आम्ही. विक्रांत जेवढ्या सहजपणे सांगत होता तेवढ्या सहजपणे विराजला ते ऍक्सेप्ट करणं, डायजेस्ट करणं अवघड होतं. कारण त्याच्या भावाची पर्सनॅलिटी, स्वभाव इतक्या वर्षापासून पाहत होता तो. केवढ्या साऱ्या हायफाय पोरी त्याच्या मागे मागे करायच्या. स्वतः तानिया सुद्धा वेडी होती त्याच्यासाठी. मग अशा वेळी विक्रांतने एका गरीब अनाथ मुलीचा हात धरणं म्हणजे नक्कीच आश्चर्य होतं त्याच्यासाठी. पण त्याला हेही माहिती होतं की त्याचा भाऊ मनाने वाईट नाही. वरून जरी स्वतःला कठोर, कोरडं प्रेझेंट करत असला तरी त्याच्याही मनात कुठेतरी ओलावा होताच. तो दाखवत नसला तरी. होऊ शकतं सुरुवातीला तिच्याविषयी सहानुभूती वाटली असेल आणि मग त्यानंतर त्या भावनेचं प्रेमात रूपांतर झालं असेल. त्या तेवढ्या 2 मिनिटात विराजने बराच विचार करून घेतला, पण ते सगळे विचार त्याच्यासाठी महत्वाचे नव्हते. त्याच्यासाठी महत्वाचं होतं की त्याच्या भाईने लग्न केलंय, त्याच्या आयुष्यात त्याच्या हक्काचं प्रेम आलंय, तो त्याच्या आयुष्यात सेटल झालाय आणि ही त्याच्यासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट होती.
रिझल्ट कधी आहेत? विराजच्या मनात यावेळी त्याच्या विचारांचे घोडे कुठल्या स्पीडने धावत असतील याचा विक्रांत त्याच्या चेहऱ्यावरूनच अंदाज बांधू शकत होता आणि त्याच घोड्यांना लगाम लावण्यासाठी त्याने विषय बदलला. लागतील एका महिन्यात. तू उगाचच तिकडे इतक्या दूर पाठवलंस भाई मला घरच्यांपासून, स्वतःपासून. विराजची परदेशात जाऊन शिकण्याची जराही इच्छा नव्हती, पण राजपूतांचे डावपेच इथे हँडल करताना त्याला कुठलीच कमजोरी इथे नसायला हवी होती, म्हणून त्याने विराजला जबरदस्ती परदेशी शिकायला पाठवलं. ऑलरेडी आबासाहेबांच्या गुडबुकमध्ये होते ते. त्यांचा कायमचा बंदोबस्त करून तो विराजला इकडे बोलवणार होता, पण त्याच्या सुदैवाने त्याची पावनीसोबत गाठ पडली आणि सगळंच मार्गी लागलं. आता मी कुठेही जाणार नाही तुम्हा लोकांना सोडून, आधीच सांगतोय. Don't worry Viraj, आता तुला कुठे मी जाऊही देणार नाही. तू नेहमी आमच्या सोबतच राहणार आहे इथे. सगळे एकत्र राहू आपण. पण भाई, तुझं आणि वहिनीचं लग्न इतक्या सहजासहजी मान्य केलं आबासाहेबांनी? त्यांनी तर राजपूत अंकलला प्रॉमिस केलं होतं. हा प्रश्न विक्रांतला अपेक्षित होता. Yes, he accepted finally. सध्या त्याने तो सगळा सीन एक्सप्लेन करणं अवॉइड केलं. आणि Rajput uncle, Tania, they must be upset. विराजला अजूनही जगदीश राजपूतचं खरं रूप माहिती नव्हतं. त्याच्या नजरेत अजूनही मिस्टर राजपूत म्हणजे त्याच्या वडिलांचे जीवाभावाचे मित्र, त्यांचे फॅमिली फ्रेंड होते. त्यांचा प्रश्न येतोच कुठे? They are nowhere related to me. आधीही क्लिअर केलं होतं मी तानियाला की I am not at all interested in her. तिने तेव्हाच समजून जायला पाहिजे होतं. Now who cares? Yeah, that is also true. विराजनेही काहीतरी विचार करत मान डोलावली. बाकी मिस्टर राजपूतांनी त्या रेश्माला हाताशी धरून जो काही तमाशा केला होता ते सगळं नंतर तो विराजला सांगणारच होता. कारण विराजचा विक्रांतवर कितीही विश्वास असला तरी त्यालाही मॅन्युप्युलेट करायला मिस्टर राजपूतांनी मागे पुढे पाहणार नसतं आणि याची विक्रांतला पुरेपूर कल्पना होती. त्यांच्या बोलण्यामध्ये घर आलं. गाडीचा आवाज आल्याबरोबर चार्ली दुडूदुडू धावत मेन गेटपर्यंत आला. विराजने गाडीतून उतरल्याबरोबर त्याला उचलून घेतलं. सुरुवातीला अनोळखी स्पर्श जाणवला त्याला, पण मग त्याच्यासोबत विक्रांतला पाहून त्याने विराजकडून चाललेले आपले लाड काही थांबवले नाही. तसंही पावनी लाड करायची त्याची सवय लागली होती तिला. विक्रांतसोबत विराज दाराच्या उंबरठ्यापर्यंत आला तर समोर आजीसाहेब आणि आबासाहेब आणि त्याची वहिनी म्हणजे पावनी विक्रांत कारखानीस उभी होती. आजीसाहेबांचे डोळे वाहत होते. तब्बल 2 वर्षानंतर त्यांच्या विराजला पाहत होत्या त्या. आबासाहेबांचेही डोळे ओलावले. विराजच्या डोळ्यातून कधी अश्रू ओघळले त्याचं त्यालाही कळलं नाही. खरं म्हणाल्या होत्या आजीसाहेब. विक्रांतसारखा अजिबात नव्हता विराज, निरागस होता. विक्रांतप्रमाणे स्वतःच्या भावनिक बाजू लपवून ठेवायचं जमवायचं नाही त्याला. डोळ्यातल्या अश्रूंसकट त्याचं लक्ष बाजूला उभ्या असलेल्या त्याच्या वहिनीकडे गेलं. सुंदर, सालस, सोज्वळ. त्याला ओवाळण्यासाठी आरतीचं ताट घेऊन उभी होती ती. तिच्या डोळ्यात अनोळखी कुतूहलाचे भाव असले तरी त्यापेक्षा जास्त मायेची, प्रेमाची स्निग्धता दिसली त्याला.
तीच ज्याच्यासाठी आजवर आसुसला होता तो. आपल्या पदराने डोळे पुसत आजीसाहेबांनी पावनीला विराजला ओवाळायला सांगितलं. तिने त्याच्या कपाळी गंध लावून निरांजनाने त्याला ओवाळलं. त्याच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकला. त्यानंतर विराजने वाकून पहिले आबासाहेबांना नमस्कार केला. त्यांनी त्याला छातीशी धरलं. खूप मोठा हो बाळा, खूप मोठा हो, तुझ्या भाईसारखा. आज पहिल्यांदा आबासाहेबांनी विराजला विक्रांतसारखा हो म्हणून आशीर्वाद दिला होता. त्यांचा विक्रांतसोबत पटत नसलं तरी त्याचा चांगुलपणा त्यांनी कधीच अमान्य केला नव्हता. त्याची मेहनत, त्याची चिकाटी कारण होतं की आज त्यांचा बिझनेस एवढ्या उंचीवर होता. बोलून दाखवत नसले तरी नेहमी अभिमान होता त्यांना विक्रांतचा, त्याच्या कर्तृत्वाचा. नंतर विराज आजीसाहेबांच्या पाया पडला. त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत त्यांनी कडाकडा बोटं मोडली. शेवटी आलं माझं लेकरू घरी. खूप झालं शिक्षण आता, आता कुठे पाठवायची नाही मी तुला. त्या रडत रडत त्याला मिठी मारत म्हणाल्या. आता भाईने पाठवलं ना तरी मी कुठे कुठे जाणार नाही तुम्हा सगळ्यांना सोडून. बोलत विराजने आपले डोळे पुसले. आणि किती वाळलास रे, तिथे जेवायला देत नव्हते का? त्याच्या खांद्यावरून पाठीवरून हात फिरवत त्या म्हणाल्या. जेवायला देत होते, पण तिथे तुमच्या हातचं जेवण नव्हतं ना आजी साहेब, म्हणून ही अशी हालत झालीय. हरकत नाही, आता बघ 10 दिवसात तुला कसं गुटगुटीत करते ते. आणि आता तर माझ्या सोबतीला ही तुझी वहिनी आहे. आजीसाहेबांनी म्हटलं तसं तो पावनी समोर येऊन उभा राहिला. कुणीही सांगितलं नव्हतं तरीही आपसुकच वाकून विराजने तिच्या पायांना स्पर्श केला. त्या अनपेक्षित कृतीने जराशी मागे झाली ती. तिने आश्चर्याने आजीसाहेबांकडे पाहिलं आणि मग विक्रांतकडे. तिच्या नजरेत ती एवढी कुणी महान नव्हती की कुणी येऊन तिचे पाय धरावे, तिच्या पायांना स्पर्श करावा. करू दे त्याला नमस्कार, योग्यच करतोय तो. मोठी वहिनी आहेस तू त्याची, आणि मोठी वहिनी ही आईच्या जागेवर असते. आजीसाहेब हसून म्हणाल्या. तसं तिने त्याच्या डोक्यावर हात ठेवला. खूप भरून आलं तिला. मोठी वहिनी आई समान असते. काही महिन्यांचा पाहुणा असलेला का होईना पण खूप मोठा सन्मान, आदर तिच्या वाट्याला आला होता, ज्याचं कारण विक्रांत होता. तिने भरलेल्या डोळ्यांनी विक्रांतकडे पाहिलं. पावनी, हा आहे तुझा लहान दीर विराज, आपल्या घरातलं जरासं मोठं बाळ. हे जे येणार आहे ना त्यापेक्षा थोडंसं मोठं आहे बरं. आजीसाहेब हसून म्हणाल्या, पण त्यांच्या शब्दांनी विराज गोंधळला. हे जे येणार आहे म्हणजे? त्याने गोंधळलेल्या नजरेने आजीसाहेबांकडे आणि मग विक्रांतकडे पाहिलं. म्हणजे घ्या, एवढा एअरपोर्टवरून तुझ्यासोबत प्रवास करून इथपर्यंत आला, पण तुझ्या भाईने खरी बातमी तुला अजून सांगितलीच नाही वाटतं. आबासाहेब म्हणाले. भाई, आणखी काय सांगायचं बाकी आहे? बिचाऱ्याने आधीच 2 झटके खाल्ले होते, अर्थात आनंदाचे झटके खाल्ले होते. अरे तुझा भाई बाबा होणार आहे, पावनी प्रेग्नंट आहे, आम्ही दोघं पणजोबा आणि पणजी, आणि तू काका होणार आहेस. आजी साहेब त्याची हनुवटी बोटांनी धरून म्हणाल्या. आतापर्यंत त्याला भेटलेल्या 2 झटक्यांपेक्षा हा झटका सगळ्यात जास्त भारी, जोरदार आणि आनंद देणारा होता. सिरियसली भाई, मी काका होणार आहे? म्हणजे म्हणजे वहिनी प्रेग्नंट आहे? त्याने खूप आनंदाने विक्रांतकडे पाहिलं. विक्रांतने होकारार्थी मान हलवली तसं त्याने पुन्हा जाऊन विक्रांतला घट्ट मिठी मारली.
कॉंग्रॅच्युलेशन्स भाई, I am so happy. म्हणजे आपल्याकडे बाळ येणार. तो एवढा खुश झाला की त्याच्याने त्याचे इमोशन सांभाळले जात नव्हते. त्याला तेवढं खुश पाहून पावनीच्या डोळ्यातून दोन अश्रू ओघळले. किती साध्या सच्चा मनाचा होता विराज. एखाद्या लहान बाळासारखा निरागस. त्याच्या भाईने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवला. अपराधीपणाचं जे ओझं जरासं हलकं झालं होतं तो भार कैक पटीने वाढल्यासारखा वाटला पावनीला. विराजच्या डोळ्यातलं ते हसू, तो आनंद पाहून. Thank you, thank you so much वहिनी, तो येऊन पावनीचे हात हातात गच्च घेत म्हणाला. क्षणभर तिला वाटलं, हा असा परिवार खरंच असता तर आपल्याजवळ नेहमीसाठी. स्वर्ग म्हणजे यापेक्षा वेगळा काय असतो? खरंच असं होईल का? कायमचं इथेच या माणसांमध्ये राहता येईल आपल्याला? तिथल्या कुठल्या सुखवस्तूची किंवा विक्रांतच्या भरमसाठ पैशाची जरासुद्धा हाव नव्हती तिला. आयुष्यभर ज्या प्रेमाला ती पारखी राहिली होती ते माणसांचं प्रेम हवं होतं फक्त. पण तिचं दुसरं मन तिला तत्परतेने म्हणालं, पावनी, ही प्रेमाची, आपुलकीची, मायेची, वात्सल्याची नदी तुझ्यासाठी नाही. फक्त काही महिन्यांची वस्ती आहे तुझी या नदी किनारी. नंतर पुन्हा तुझ्या आयुष्यात वाळवंटाची सफर आहे. विक्रांतचं पावनीकडे लक्ष गेलं. तिचे भरलेले डोळे बरंच काही सांगू पाहत होते आणि त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिच्या मनावर वाढत जाणारं दडपण. विक्रांतने तिला आधीच एवढं तयार केलं नसतं कदाचित तर अशा परिस्थितीत तिने सत्य सांगून सुद्धा दिलं असतं. खोटेपणा तुजबरही नव्हता तिच्या स्वभावात. आजीसाहेब आणि आबासाहेबांना आपण फसवतोय याचा सल आधीच तिच्या काळजाचा बोचत होता. त्यात आता विराजचा ओसांडून वाहणारा आनंद. तिची घुसमट होत होती. तिथल्या सीनला त्याला आणखी इमोशनल नव्हतं करायचं. विराज, फ्रेश हो. एवढा लांबचा प्रवास करून आलाय, भूक सुद्धा लागली असेल ना? नंतर आरामशीर गप्पा होत राहतील. त्याने विराजला आवाज देऊन तिथलं वातावरण पांगवलं. खरं सांगू का, या एवढ्या आनंदाच्या बातमीने तसंच पोट भरलंय माझं. पण आजीसाहेबांच्या हातचं जेवणही मिस करायचं नाहीये. तो विराजकडे वळून पाहत म्हणाला. आज फक्त मीच नाही, तुझ्या वहिनीनेही तुझ्या आवडीचा स्वयंपाक केलाय बरं. हो विराज, जबरदस्त चव आहे पावनीच्या हाताला. मी तर सांगितलंय मंदाला, माझा रोजचा नाश्ता पावनीच करेल. तुझ्या भाईने नशीब काढलं बघ. हे एवढं एक काम तुझ्या भाईने अगदी जबरदस्त केलं, आबासाहेब हसून म्हणाले. त्यावर विक्रांतने काहीच रिॲक्शन दिली नाही. ओके, मी पटकन आलो फ्रेश होऊन. सदूने सगळ्या बॅग त्याच्या रूममध्ये नेऊन ठेवल्या. विराजने त्याच्या खोलीत पाय ठेवला. अगदी सोडून गेला होता तशीच रूम होती त्याची. कुठेच काहीच बदल नव्हता. घरी परतल्याचं सुख काय असतं, डोळे बंद करून त्याने त्या खोलीची हवा आपल्या श्वासात भरून घेतली. फ्रेश होऊन तो डायनिंग टेबल जवळ आला. सगळा स्वयंपाक त्याच्या आवडीचा केला होता. भाजीचा पहिला घास खाल्ल्यावर त्याच्या चेहऱ्यावर जे काही एक्सप्रेशन उमटले ते पाहून आजीसाहेब गालात हसल्या. आहा हा वहिनी, काय चव आहे तुझ्या हाताला. I am sure तुझ्या हातचं रोज खाऊनच भाईचं वजन वाढलंय बघ. तरी मी म्हटलं त्याला. तुमचे भाई वजन वाढायला जेवतात तरी कुठे घरी? मागच्या आठवड्याभरात विक्रांतने घरी पोटभर जेवण केलं असल्याचं तिला आठवत नव्हतं. सकाळी मोस्टली नाश्ता न करताच घरून निघायचा तो आणि रात्री सुद्धा बराच उशिरा यायचा. मंदा सांगायची की काहीतरी नावाला खातो म्हणून.
तिच्या लक्षात होतं. तिच्या तोंडून निघालेलं वाक्य ऐकून विक्रांतनेही आश्चर्याने पाहिलं त्याच्याकडे. बोलण्याच्या ओघात आपण जास्तच बोलून गेलो का म्हणून तिने मान खाली घातली. आजीसाहेब आणि आबासाहेबांनी सुद्धा आळीपाळीने त्या दोघांकडे बघितलं. गालात मंद हसू होतं त्या दोघांच्याही. काय सांगतोस भाई, this is not fair. तू अजूनही वेळेत घरी येत नाही. अशाने तर वहिनीला ऑफिसमध्ये येऊन राहावं लागेल. इथून पुढे लवकर येता येईल, कारण उद्यापासून तू ऑफिस जॉईन करतोय. Your cabin is ready and waiting for you. त्याच्या वाक्यावर विक्रांत म्हणाला, अरे आत्ता तर आलाय तो, काही दिवस निवांत राहू दे तर ते त्याला, मग आहेच तुझं ऑफिस. आजीसाहेब, उद्यापासून तर शक्यच नाही भाई. उद्या मी आणि वहिनी शॉपिंगला जाणार आहे. मी सगळ्यांसाठी काही ना काही आणलंय तिथून, पण वहिनीबद्दल जराही कल्पना नव्हती. सो उद्या जाऊन तिच्यासाठी शॉपिंग करणार आम्ही दोघं. विराजने आधीच ठरवून टाकलं. नको नको विराज भाऊजी, खरंच नको. ऑलरेडी खूप काही घेतलंय आजीसाहेबांनी माझ्यासाठी. आता खरंच कसली गरज नाहीये. ती लागलीच संकोचून म्हणाली. असं कसं, तू इतकं छान गिफ्ट देणार आहेस आम्हा सगळ्यांना, फिर आपके लिए तो प्यारा सा गिफ्ट बनता है. ते काही नाही, उद्या आपण बाहेर जाणार म्हणजे जाणार. विराजने हट्टच धरला. आजीसाहेब आणि आबासाहेबांनी सुद्धा तिला जा म्हटलं. तिने एकदा विक्रांतकडे पाहिलं. त्याने नजरेनेच सहमती दिली, म्हणून मग तिनेही होकार दिला विराजसोबत बाहेर जायला. विराज इकडल्या तिकडल्या गप्पा गमती सांगत होता. त्याच्या कॉलेजचे किस्से सांगत होता. छान खेळीमेळीचं वातावरण होतं डायनिंग टेबलवर. Full family picture. Viraj आणि पावनी एकाच वयाचे जवळपास. तो अगदी मनापासून तिला तिकडल्या गोष्टी सांगत होता आणि तीही मन लावून ऐकत होती, प्रतिसाद देत होती. विक्रांतने पावनीला आज पहिल्यांदा असं मन मोकळं बोलताना किंवा हसताना पाहिलं असेल. नाहीतर इथे आली तेव्हापासून चेहऱ्यावर सतत चिंता आणि स्ट्रेस असायचा. जेवण आटोपल्यावर विक्रांत ऑफिसला जायच्या आधी त्याच्या रूममध्ये गेला तर त्याच्या मागोमाग पावनीही आत गेली. त्याची बॅग घेऊन तो दाराकडे जायला वळणार तोच तिचा आवाज आला, मिस्टर कारखानीस. त्याने वळून पाहिलं. Thank you, thank you so much. तिच्या चेहऱ्यावर उत्साह आणि डोळ्यांमध्ये चमक होती. Thank you, thank you for what? त्याने प्रश्नार्थक चेहऱ्याने तिच्याकडे पाहिलं. तिने आता thank you म्हणावं असं त्याने काहीच केलं नव्हतं. मग हे आभार प्रदर्शन कशासाठी? तुमच्यामुळे काही महिन्यांसाठी का होईना हा परिवार, ही सोन्यासारखी नाती, माणसं मिळाली मला. फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. मायेचे, वात्सल्याचे, आदराचे हे काही क्षण माझ्या नशिबात आले. आयुष्यभर तरसले होते मी या सगळ्यांसाठी आणि कदाचित पुढेही तरसत राहील. पण हे काही महिने फक्त तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात आले आहेत. मी नेहमी ऋणी राहील तुमची यासाठी. Thank you so much. तेवढं बोलून डोळ्यातलं पाणी पुसून ती तिथून निघून गेली. तो मात्र ती गेली त्या दिशेला पाहतच राहिला. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा. या आणि अशा नवीन नवीन कथांचा आस्वाद घेण्यासाठी. भेटूया उद्या पुढच्या भागात. धन्यवाद.